तसं पाहिलं तर वाटाण्याच्या शेंगा किंवा वाटाणे सगळ्यांनाच आवडतात. मग त्याची भाजी असो, कालवण असो, पुलाव असो, ठेचा असो किंवा कचोरी असो, पराठे असो, अगदी काहीही असो, पण वाटाणा म्हटलं की सगळ्यांनाच हवा हवासा वाटतो. बरं, याच वाटाण्यापासून आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. अगदी पोटभर सगळ्यांचीच फेवरेट, प्रत्येकाला आवडणारी ही रेसिपी कशी करायची चला पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, इथे या रेसिपीसाठी मी वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता ह्या शेंगा आपल्याला अशा पद्धतीने सोलून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्हाला एक लक्षात करून देते फक्त, मी या वाटाण्यांच्या ज्या शेंगांची टरफल आहेत ना त्यापासून सुद्धा एक रेसिपी तयार केलेली आहे, जी की खूप जास्त छान आहे आणि तिला तुम्ही सगळ्यांनी प्रेमसुद्धा भरपूर दिलेलं आहे. तुम्हाला तो व्हिडिओ आवडला हे पाहूनसुद्धा मला खरंच खूप छान वाटलं. जर तुमच्यापैकी कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल वाटाण्यांच्या सालींची रेसिपी तर नक्कीच जाऊन पहा. काही दिवसांपूर्वीच मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आता इथे मी वाटाण्याच्या या शेंगा छान अशा सोलून घेतल्या. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे 2 कांदे घेतलेले आहेत पहा. कांद्यांची साल काढून घेतलेली आहे आणि कांदा छान धुवून सुद्धा घेतलेला आहे. आता व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. छान असा उभा पातळ मी हा कांदा कट करून घेतेय. आपण या वाटाण्याची भाजी किंवा कचोरी पराठे करत नाही आहोत, पुढे तुम्हाला समजेलच. जर तुम्हाला स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला असेल पण काहीतरी छान खायचं आहे आणि घरचंच खायचं आहे तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. यापूर्वीसुद्धा तुम्ही ही रेसिपी केली असेल आणि तुम्हा सगळ्यांना आवडतसुद्धा असेल, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ तुम्हाला खात्रीने सांगते आवडणार आहे. 2 इथे कांदे मी अशा पद्धतीने कट करून घेतले. त्यानंतरनं एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे पहा आणि तो सुद्धा असा उभा कट करून घेते मी. तुम्हाला जर टोमॅटो असा उभा आवडत नसेल तुम्ही त्याला अजून बारीकसुद्धा कट करू शकता किंवा चौकोनी फोडींमध्ये लहान लहानसुद्धा कट करू शकता. तुम्हाला आवडेल तशा पद्धतीने टोमॅटो कट करून घ्या. इथे मी एक टोमॅटो कट करून घेतला, पण मला हा थोडा कमी वाटत होता म्हणून मी अजून अर्धा टोमॅटो छोटा घेतलेला आहे आणि तो कट करून घेते. या रेसिपीसाठी आपल्याला कांदा टोमॅटो थोडा जास्त प्रमाणात वापरायचा आहे, म्हणजे आपला होणारा पदार्थ छान रुचकर होईल. पहा, आता इथे मी काही लसूण पाकळ्या घेतल्या, त्या अशा पद्धतीने ठेचून घेऊया. लसूण ठेचून घेतल्यामुळे ना त्याचा सुगंध खूप छान येतो कोणत्याही रेसिपीमध्ये. तर इथे मी संपूर्ण लसूण अशा पद्धतीने ठेचून घेतला. तुम्ही हवं तर हा लसूण चिरून घ्या किंवा असाच अखंड घातलात या रेसिपीत तरीसुद्धा चालणार आहे. आता आपण हे जरा वेळ साईडला ठेवून देऊया. इथे पहा, मी 1 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. हे बिर्याणीचे तांदूळ आहेत, तुम्ही घरातला कोणताही तांदूळ वापरू शकता. आता तांदूळ पाहून तुम्हाला समजलंच असेल आपण पुलाव किंवा मग मसाले भात करतोय.
तर पहा, इथे मी हा तांदूळ छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये थोडं पाणी घालून हा तांदूळ भिजत ठेवूया. तुम्ही मसाले भात करा, पुलाव करा किंवा बिर्याणी करा, पण अशा पद्धतीने तांदूळ आधीच धुवून 15 मिनटं तरी कमीत कमी पाण्यात भिजत ठेवला ना तर मग तो छान मोकळा होतो. त्यासाठी नक्की तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. आता पहा, इथे मी एक कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचे. तेलाचं प्रमाण थोडं जास्त घालायचं. तेल थोडं जास्त घातलं की आपला होणारा भातसुद्धा खूप छान होतो. यामध्ये मी 1 चमचाभर जिरं घातलं आणि तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते खडे मसाले घालून घ्यायचे. त्यानंतर जो ठेचून घेतलेला लसूण होता तो घालून घेतला. आता आपण हे सर्व जिन्नस छान परतवून घेऊया. खूप जास्त वेळ नाही, फक्त काही सेकंद तेलावरती हे खडे मसाले आणि लसूण परतला गेला की यामध्ये उभा कट केलेला कांदा घालायचा. या पद्धतीने तुम्ही मसाले भात एकदा नक्कीच ट्राय करून पहा, तुम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडेल. झटपट होणारी रेसिपी आहे पण चविष्टसुद्धा. बऱ्याच जणांचा मसाले भात फसतो, चिकट चिवट होतो किंवा चवदार होत नाही, राटल्यासारखा होतो, दाटल्यासारखा होतो. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा, तुमच्या खूप उपयोगी पडेल. पहा, कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेतला. कांद्याचा रंग बदलेपर्यंत परतायचा नाहीये, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर यामध्ये जो आपण कट करून ठेवलेला टोमॅटो होता तो घालून परतवून घेतला. बघा, टोमॅटो छान मऊ झालेला आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर यामध्ये 1-2 चमचे बिर्याणी मसाला घालायचा. आपले जे पोहे खायचे चमचे असतात त्या चमच्याने भरून इथे मी 2 चमचे बिर्याणी मसाला घातला. त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर घातली. गरम मसाला घातला की यामध्ये लगेचच आपल्याला थोडीशी धना पावडर घालायची आहे आणि थोडी हळद घालून घ्यायची. मसाले अगदी बेसिक वापरलेले आहेत. आपण खास करून यामध्ये बिर्याणी मसाल्याचा वापर केला आहे, त्यामुळे जास्तीचे काही मसाले घालण्याची गरज नाही आहे. इतर जे मसाले घालतोय ते कमी क्वांटिटीत घालायचे. तर पहा, आता आपण हे सर्व छान असं परतवून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये मी दही घालतीये. पहा, अर्धी वाटी इथे मी दही घातलं. कोणताही मसाले भात करा तुम्ही, पण त्यामध्ये दही आवर्जून घाला. दह्यामुळे मसाले भात खूप जास्त छान होतो. दही घातलं की गॅस लगेच मोठा केलेला आहे. मोठ्या गॅसवर हे छान असं परतवून घेते. तेल सुटेपर्यंत कांदा टोमॅटो दह्यासोबत परतवून घ्यायचा, म्हणजे दही फुटलं जाणार नाही. तर पहा, मस्त असं हे परतवून घेतलं मी. आता आपण यामध्ये जो सोलून ठेवलेला वाटाणा होता तो घालून घेऊया आणि हा वाटाणासुद्धा काही सेकंद तेलावरती परतवून घेऊया. सोबतच मी कट केलेला बटाटासुद्धा घातलेला आहे. वाटाणा आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन मुळात खरंच खूप छान आहे. वाटाणा बटाट्याचा भात खूप जास्त छान होतो. जर तुम्हाला बटाटा घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. बटाट्याऐवजी इतर कोणत्या भाज्या जर तुम्हाला यामध्ये वापरायच्या असतील तर त्या तुम्ही नक्कीच वापरू शकता.
आता आपण यामध्ये अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट घातली. आपण लसूण ठेचूनसुद्धा घातला आहे, पण अद्रक लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता ही पेस्ट आपण 1 मिनिटभर छान अशी परतवून घेतली. सोबतच बटाटा आणि वाटाणासुद्धा छान परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये जे धुवून ठेवलेले तांदूळ होते ना पाण्यामध्ये भिजत, ते पाणी निथळून यामध्ये घालून घेतले. आता आपण हे पुन्हा सर्व एकजीव करून घेऊया, छान असं परतवून घेऊया. बहुतेक वेळा बघा तुमचा भात चिकट किंवा चिवट होत असेल, असा मोकळा होत नसेल तर नक्की ही स्टेप तुम्हाला फॉलो करायची आहे. आपण तांदूळ यामध्ये घातल्यानंतर कमीत कमी 2 मिनटं बारीक गॅसवर छान हे परतवून घ्यायचं. छान तांदूळ परतला गेला ना की तो व्यवस्थित मोकळा होतो शिजल्यानंतरनं. आता मी यात चवीनुसार मीठ घातलं, पुन्हा हे सर्व एकजीव करून घेते. अशा पद्धतीने बघा मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. छान असं हे एकजीव करून घेतलं. यामध्ये लक्षात घ्या गरम पाणीच आपल्याला घालायचे. आपण 1 ग्लास तांदूळ घेतले होते ना, 2 ग्लास गरम पाणी मी यामध्ये घालून घेतलेले आहे. जर तुम्ही थंड पाणी घातलं तरीसुद्धा तुमचा भात किंवा जो पुलाव असेल किंवा मसाले भात असेल तो चिकट होऊ शकतो किंवा असा जास्त शिजल्यासारखा होऊ शकतो किंवा असा राटल्यासारखा सुद्धा खालनं होऊ शकतो. बऱ्याचदा बघा वरचा तांदूळ छान असा मोकळा शिजलेला असतो आणि खाली असा जाम बसतो. त्यामुळे उकळलेलंच पाणी घालायचं, यामध्ये छान गरम पाणी घालायचं आणि जितका तांदूळ आहे त्याच्या डबल पाणी घालायचं. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली, सर्व छान एकजीव करून घेतलं. आता इथे मी मीठ चेक करते. कधीही पाणी घातल्यानंतरनं झाकण लावण्यापूर्वी मीठ चेक करायचं. हे जे पाणी आहे ना त्यामध्ये परफेक्ट मीठ असेल तर तुमचा भात परफेक्ट होणार आहे. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. बहुतेक वेळा बघा भात आळणी होतो किंवा खारट होतो तर तो आधीच चेक करून घ्यायचा. जर खारट झाला, जर पाणी खारट लागलं तर तुम्ही त्यामध्ये 1-2 बटाटे वाढवू शकता. आता मी यामध्ये 3 शिट्ट्या करून घेतल्या आणि मस्त असा भात झालेला आहे. स्टीम गेल्यानंतरच याची झाकण आपल्याला काढून घ्यायचे. पहा भात गरम आहे तरीसुद्धा छान मोकळा झालेला आहे. पाहू शकता तुम्ही भरपूर कोथिंबीर घातली आहे वरतून. छान हे मिक्स करून घेते. आता हा जर कुकर आपण अजून थंड झाल्यानंतरनं खोलला ना तर हा अजून जास्त छान प्रत्येक तांदूळ जो आहे तो मोकळा होणार आहे. आतासुद्धा पहा मस्त मोकळा हा तांदूळ आपला तयार झालेला आहे. मस्त असा हा भात तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा मसाले भात करता का? अतिशय सोपी पद्धत सांगितलेली आहे पहा मी. नक्की जर करत नसाल तर या पद्धतीने करून पहा, खूप जास्त चविष्ट होतो. हवं असल्यास तुम्ही थोडासा लिंबूसुद्धा यामध्ये पिळू शकता, पण आपण दही घातले म्हणून मी लिंबाचा वापर केला नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.